तुम्ही बोलून बोलणं करून द्या म्हणजे कारण ते तुम्हाला नाही वकिलामार्फतच करावं लागेल.
नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. जे आपल्या कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्याकडे एक अ, तुम्ही वैजापूरहून आलेले आहे ना?
वाळूज वाळूज.
वाळूज वाळूज.
वाळूजून आलेले आहे. तर आपण त्यांचा परिचय घेऊया. तर आपण बघूया त्यांना.
नाही म्हणे आम्ही
तर तुम्ही वाळूजून आलेले ना?
हा.
तर वाळूजला कुठं राहता तुम्ही?
हनुमंतगाव.
हनुमाननगरला राहतात. तर हनुमान हनुमंत
हनुमंतगाव. हनुमंतगाव वाळूच्या खाल्ला कोणी जाईल, फक्त नदी आली आहे मध्ये.
गाव आहे का? अच्छा.
हा.
तर मुलगा, ह्यो मुलगा आहे ना?
हा.
तर तुम्ही तुमचं नाव सांगा भैया.
सुनील अशोक मैराळ.
आणि तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
दहावी.
दहावी झालेलं आहे. तर मग तुम्ही आता सध्या काय करता?
garware.
garware कंपनीमध्ये जॉबला आहे.
हा.
तर तुम्ही तिथं म्हणजे तुम्हाला पेमेंट किती आहे?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. तर तुम्ही किती वर्षापासून जॉब करता तिथं?
दहा वर्ष.
दहा वर्षापासून करताय. तर मग तुम्ही परमनंट झालेले आहे का? परमनंट झालेले आहे. तर मग तुम्हाला कटून वीस बावीस पंचवीसपर्यंत पडतो पगार. ठीक आहे. तुम्हाला गावाकडं शेती वगैरे आहे का?
नाही नाही, शेती नाही, उगाच काय खोटं बोलायचं.
शेती नाही आहे. मग तुमचं स्वतःचं घर आहे का?
हा, घर स्वतःच आहे.
स्वतःचं घर आहे. आणि तुम्ही एकलेच आहे का आणखीन भाऊ आहे तुम्हाला?
नाही नाही, एकलाच येतो, फक्त आई आहे.
एकलेच आहे. आई आणि भाऊ. वडील पण नाही का तुम्हाला?
नाही नाही.
वडील नाही. तर मग हे कोण आहे तुमच्यासोबत आलेले?
मामा.
मामा आहे. तर मग तुम्ही इथं कसं आले? तुम्हाला कसं काय माहीत झालं? हे ऑफिस तुम्हाला कोणी सांगितलं?
हे हे आम्हाला टेलर टेलर.
त्या भैयाने सांगितलं का वाळूजला?
हा, टेलर.
हां, ते त्यांची आणि माझी वाळूजला भेट झालेली होती. मी पहिले जॉब करत होते ना, तर मग ते मला ओळखतात.
त्यांचा आमचा संबंध लय दिसचा आहे.
हो का? बरं बरं, चालेल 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 चालेल.
हा, तीस पस्तीस वर्षापासून आहे आमचा.
ठीक आहे, धन्यवाद.